नमस्कार मंडळी, मी पायल आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तर जसं तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला, आपण गेलो होतो ससून डॉक फिश एक्सप्लोअर करायला, फिश मार्केट, आणि तिथून आपण फिश पण घेतलेली आहे, पापलेट आणि कोळंबी. तर तिथून आपण डिरेक्ट आलो दीदीकडे, कारण आज मस्त बेत आहे फिश बनवण्याचा आणि ती सुद्धा मी ती जबाबदारी घेतली की मस्त फिश वगैरे बनवायचं आणि जीजू, दीदी आणि अयानला खाऊ घालायचं. खूप दिवसानंतर आलो आपण दीदीकडे आणि तुम्ही सुद्धा भरपूर जण भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या की दीदी सोबतचे व्हिडिओ का नाही येत आहेत, आयासोबतचे व्हिडिओ का नाही येत आहेत. सो फायनली आपण आलेलो आहोत. चलो आता दीदीला दाखवतोय की काय काय फिश आणले ते आणि कसं कसं काय काय आहे ते. सो फायनली दीदी आलेली आहे आपल्या व्लॉगमध्ये इतक्या दिवसानंतर. सो तुम्ही ते सगळे विचारत असता आणि कोणाला नसेल माहीत तर दीदी आमची मोठी बहीण आहे, सख्खी बहीण.
ही माझी मोठी बहीण. हा, आम्ही तिघं भावंड.
आम्ही तिघं भावंड एका फ्रेम मध्ये आलोय खूप दिवसानंतर.
ठीक आहे भावंड.
आता आपण फिश बघूया. निकालो निकालो बाहेर.
O M जी.
ठीक आहे, पकड तू.
तुम्ही काय फिश आणले की फिश मार्केट आणले?
फिश मार्केट जवळजवळ.
हम्म, बोलू.
खोल.
अरे भाई खतरनाक, केवढी आहे ती.
बापरे, एवढी कोळंबी.
हा, अरे ताई बनवणार आहे जेवण.
तुला काहीच नाही बनवायचंय, डोंट वरी, सगळं मीच बनवणार आहे.
आणि फ्रेश किती आहे ती भाई, फ्रेश किती आहे ते गाईस तुम्ही बघितलंच मागच्या ब्लॉग मध्ये.
हम्म,
खतरनाक विषय, एक नंबर. आणि हे पापले हे बरे आहेत बघ, फ्रेश आहेत पापलेट पण एकदम.
चांगले.
भाई होलसेल मार्केटला जायचा खरंच.
सुरमई काय नेहमी खातो ना, म्हणून मी म्हटलं की म्हणून मी हा म्हणून म्हटले पापलेट घेऊन ये.
आणि त्या दिवशीच आपण खाल्ली.
आणि तिथले पापलेट कसे इथल्यापेक्षा फ्रेश असणार.
हो तेच. अरे किती फ्रेश होते मच्छी, एकदम खूप मस्त होते.
एकेकाला जरी एक एक पापलेट जरी आला तरी भरपूर आहे.
आणि मेन तर काय होतं माहितीये का, होलसेल मार्केटचा आहे ना हाच फायदा होतो, तुम्हाला जास्त क्वांटिटी मध्ये मिळते. आणि आपापल्या एरियामध्ये मोजकच कुठे स्वस्त असते कुठे जास्त.
हे बघ, एवढी जास्त क्वांटिटी प्लस फ्रेश मासे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की फ्रेश मासे जे आपल्याला आपल्या लोकल मार्केटमध्ये नाही मिळत.
फ्रेश मासे, फ्रेश नाही मिळत.
राईट.
राईट,
येस बघ ना भाई, आज तर मी दाबून खाणार आहे ना, एवढा दाबून खाणार आहे ना. उद्या सॅटरडे गाईज, मी तर उद्या उठणारच नाही.
ती हाताला पण टच केल्यावर लगेच कळतं की फ्रेश आहे म्हणून.
फ्रेश आहे ना.
हां, म्हणजे इथली कोळंबीचा टच फील असतो ना, जो टच केल्यावर तो वेगळा वाटतो.
हम्म, अशी थोडी ड्राय ड्राय वाटते ती एकदम ना, इकडली
आम्ही
एक्झॅक्टली. ही एकदम अशी
सॉफ्ट वाटते एकदम,
सॉफ्ट आहे.
सॉफ्ट खूप आहे.
अरे आम्ही चर्चगेटला उतरलो ना, ते जे भैये वगैरे असतात ना विकतात ते असं आपल्या नॉर्मल एरियामध्ये, ते सगळे घेऊन जात होते भाई.
हां हां
म्हणजे सगळे सगळे लोक आणतात इथून.
खूप भरून भरून एकदम.
ज्यांना ती साईड परवडते ते तिथून आणतात, ज्यांना मारवे साईड, मालाड किंवा अंधेरी वर्सोवा,
हां. नाही, पण इथले जे मोस्टली विकणारे आहेत आमच्या एरियातले तरी, ते कुलाब्यावरूनच आणतात.
हा ते इथूनच आणतात. हा, आता आम्ही येत होतो टॅक्सी मधून तेव्हा बाजूची टॅक्सी पण पूर्ण मच्छीनीच भरून गेलेली.
हां.
हो, जसं असे पापलेट आहेत आणि इकडे कोळंबी आहे.
खतरनाक भाई, नादच नाही.
मी ऍक्च्युली विचार करते की ना भर म्हणजे असं जरा वेगवेगळ्या डिशेस बनवायच्या ना, असं एकच नाही की मी पर्टिक्युलर बनवणार आहे, दोन तीन प्रकारचं तरी बनवणार आहे.
हा.
जसं आपण मागे काय प्रॉन्स ग्रीन मसाला बनवला होता तसं आता भरपूर प्रकाराचे बनवूया.
हा.
आता पापलेटचं काय काय दीदीला विचारते कसं कसं काय काय करायचं आणि तसं आपण बनवूया. आता अजून वेळ आहे खूप जास्त, तर आपण आरामात बनवू शकतो.
आजचा अख्खा ब्लॉग कंटिन्यू होणार आहे गाईज विथ अयान.
कंटिन्यू होणार आहे फुल एकदम रात्रीपर्यंत.
अजून जीजू यायचे बाकी आहे, अयान स्कूलला गेलाय आणि बाय the way
आम्ही आलो तेव्हा जीजू आम्हाला भेटले, जीजू ऑफिसला जात होते.
हम्म
सो मग आता जीजू जीजू काय तुमचा डायलॉग काय झाला तो?
आणि मग म्हटलं की चला जीजू आले तर जीजूंना पण दीदीने सांगितलंच होतं ना, दीदीने सांगितलं होतं ना, हा दीदीने सांगितलं होतं की मच्छी आणायला जाणार. मग जीजूंना बोललो, जीजू हा डायलॉग बोला, तर ते जीजू बोलले की लाया क्या, मग मी बोललो लाया ना.
माल लाया माल लाया.
आणि गाईज हा ब्लॉग बघितला काय तुम्ही? जर नसेल बघितला आपला हा ब्लॉग तर नक्की बघा, खूप एंटरटेनिंग ब्लॉग आहे. आपले तर सगळेच ब्लॉग एंटरटेनिंग असतातच. सो हा एक ब्लॉग आहे मैसूर डोसा बनवलेला आपण, तो एक बघा नसेल बघितला तर.
हा, कारण हा ब्लॉग खूप छान झालाय आणि त्याच्या मेन म्हणजे डोसा आहे ना तो खूपच भारी झालाय.
आणि ही जी चटणी आहे ती तर एक नंबर बाप.
चटणी आहे ना ती तर एकच नंबर.
आणि बाकी मिनी ब्लॉग्स पण टाकतो मी, तर ते पण तुम्ही बघा. दररोज मिनी ब्लॉग टाकतो मी याच्यावरती आपल्या चॅनलवर.
हे मिनी ब्लॉग्स आहेत, हा आहे तसा आहे आणि हा ब्लॉग पण का परवाचा आहे, तो नक्की बघा.
हा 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 सो असा आहे आजचा ब्लॉग, एकूणच कंटिन्यू होईल.
आणि हा सुद्धा.
काय बनवते काय?
पीठ पीठ पीठ
जोरात बोल. पीच पीच.
कोणासाठी बनवते अयान?
आयांसाठी, मामासाठी आणि मातूसाठी
आणि बाबासाठी.
आणि बाबासाठी.
अयान काय खाणार आज?
आयान पीठ खाणार.
काय खाणार?
काय खाणार?
जोरात बोल.
पीठ.
पीच खाणार. हॅलो कर सर्वांना, सर्वांना हॅलो कर.
हॅलो, कसं आहे तुम्ही?
हॅलो, कसे तुम्ही? जोरात जोरात.
कसे आहे तुम्ही?
येस, ये म्हणताय मेरा जान. आयान खूप दिवसांनी आलेला आहे आपल्या ब्लॉग मध्ये, ठीक आहे. आणि आयान जरा मोठा दिसतोय ना आता तुम्हाला, तर आयान खरंच मोठा झालेला आहे थोडा. आणि तुरु तुरु बोलतो, बापरे असा बोलतो की पहिले तर कान लिटरली तरसायचे, हा कधी बोलेल हा कधी बोलेल, पण आता एकदम वातावरण टाईट विषय ना.
येस
आईच्या गावात खतरनाक रे भाऊ, तू एक नंबर आहेस मग.
येस
हा तू पापलेट खाणार ना? हा
फिश खाणार ना फिश?
येस.
ये जरा फिश खाणार आहे, थोड्या वेळाने भेटू.
चला आता सगळी फिश आहे ना क्लीन करून घेतलेली आहे व्यवस्थित आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले. पापलेट आणि प्रॉन्स आता याच्या आपल्याला वेगवेगळ्या काही गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे फ्राय करायच्या आहेत. मला वाटते फ्राय करीन मी आणि त्याच्यानंतर प्रॉन्स ग्रीन मसाला पण करायचा आहे, जो आपण एका आपल्या व्हिडिओमध्ये दाखवला होता तुम्हाला. आणि बाहेर व्हिडिओ चालू आहे आपला ससून डॉगचा.
ओके गाईज, कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल ना तर त्याच्यामध्ये थोडासा कन्फ्युजन आहे, तर ते कन्फ्युजन नका करून घेऊ. ऍक्च्युअली झालं असं की जो ससून डॉग आहे तर त्याला भाऊचा धक्का हे नामांकन ताईकडून झालं आहे, तो ते जरा कट करा कारण ते नाही हे वेगवेगळं आहे. आणि हे
कारण मलाच कुठेतरी ते सेम दिसलं आणि सेम ठिकाणी.
हा कारण तिने बघितलं होतं तर तिला कुठेतरी सेम दिसलं म्हणून तिने आपल्यात पण सेम टाकलं.
तर असं नाहीये, वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या. ससून डॉक वेगळा आणि भाऊचा धक्का वेगवेगळा आहे. आणि मी जसं बोल-, म्हटलं होतं की त्या व्हिडिओमध्ये की हा पहिला ब्लॉग आहे आपला, म्हणजे अशा पद्धतीचा आपल्या चॅनलवरती सुद्धा. सो तेवढा नॉलेज नाही त्या बाबतीमध्ये, म्हटलं त्या तेव्हा पण मी म्हटलं होतं तर काय असेल तर समजून घ्या. सो तसंच आहे. तर आता आपण जी काल फिश आणली होती, मस्त कोलबी आणली होती भाई, काय क्वांटिटी आणि क्वांटिटी वरती फिदा आहे. क्वालिटी पण एकदम टॉपचा विषय केलेला आहे भाई, खतरनाक. तो ते ही कोळंबी आहे आणि इथे हे मस्त पापलेट एकदम फ्रेश सगळे कापून बिपून एकदम प्रॉपर सजवून ठेवलेले आहेत. आणि आमचा शेफ पण तयार आहे एकदम.
सगळं फ्रेश.
आज सायनचा शेफ आहे. ए दीदी, आज सायनचा शेफ आहे, नेहमी मीरा रोडचा शेफ असतो. हा हा शिफ्ट झालेला आहे.
मिररचा शेफ आज सायनला आलेला आहे. किचन सायन, सायनच्या किचन मध्ये मिररचा शेफ आज मस्त त्यांची कर्तब दाखवणार आहे.
अच्छा, हा किचन चेंज झालेला आहे. अरे हा मेरी जान, हे खतरनाक होतं बाय the way.
चला आता हे सगळ्यांना मी व्यवस्थित एक तास घेऊन मस्त फिश क्लीन करून घेतलेली आहे. इकडे कोळंबी आता मी जवळजवळ पंधरा एक वेळा तरी धुतलंच असेल.
किती किती वेळा हिला धुतलंस? अरे भाई साहब, फेस येतो म्हणून ताईने पंधरा वेळा धुतलं, धुवून धुवून त्याचा फेस काढला. अयान, ए चकुली, तू काय करतेस?
आयान आला आणि वाव बोलून गेला.
वाव बोल. अयान काय हे?
वा
वा वा. अरे अयान तर आमचा एवढा वेडा आहे भाई, वेडा फिशचा एकदम.
हे प्रॉन्स आहे, तुला आवडतं ना पिल्लू?
अयान हे बघ तुझ्यासाठी आहे.
हे बघ पॉम्फ्रेट आहे ना,
अयान काय आहे?
पी
पीत. अयान पीत आहे, पीत.
आयला फिश आवडते ना पिल्लू?
बघा ना केवढा जवळ आहे. चला आता फिश खायची. तुझा एबीसीडी, तू बोर्डवर एबीसीडी लिहिलं का?
चला खेडी खेडी कर जा.
नाही येतच ते बॉक्स.
का नाही लिहिलं? मग आई ओरडणार, जा पटकन एबीसीडी लिही जा. हे बघा, हे पापलेट आणलेले आहेत. पापलेट साठी तर तुम्ही बघितलंच आपण काय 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 केलं शेवटी.
पापलेटसाठी ऍक्च्युली खूप फिरलो आम्ही, पण असे मोठे मोठे होते त्याचे भरपूरच रेट सांगत होते, त्याच्यामुळे मग आम्ही हेच घेतले. आणि याची साईज पण बऱ्यापैकी मोठी आहे.
ऍक्च्युली आपल्याला लेट झालं खूप. आपण जायचं किती, ते ओपन किती वाजता?
आपल्याला लेट झालं
दोन वाजता होतं भाई,
दोन वाजता, आणि आमचा समज होता की चार वाजता ओपन होतं, पण ते ऍक्च्युअलमध्ये दोन वाजता ओपन होतं आणि सहा वाजेपर्यंत असतं, म्हणजे ते बोटीतून फिश वगैरे उतरणं त्या सगळ्या गोष्टी
आणि असं अकरा वाजेपर्यंत असतं आणि ते चालूच असेल, माहिती नाही त्याचा टाइम नाही माहिती, बट दो.
असं चालू. ते तुम्हाला माहित असेल तर तुम्ही सांगा.
हा दीदी काय ग, गप्प गप्प काय?
तुमचा व्हिडिओ शूट झाला असं काय नाही.
अरे ते असं नाहीये.
तर त्याच्यानंतर आता आपण हे पापलेट आहेत, टोटल सहा पापलेट आणले होते आणि त्याची प्राइस किती होती? पाचशेची. पाचशेचे सहा पापलेट तर मला बरे वाटले म्हणून मग मी घेतले आणि फ्रेश होते.
आणि फ्रेश बघ ना, फोन मध्ये पण एवढं क्लिअर दिसतं, एकदम व्हाईट.
हो बोंबील तर खूपच एवढे पांढरे शुभ्र बोंबील मी कुठेच बघितले नव्हते, इतके म्हणजे काढले आणि विकले असं त्यांचं आहे ते सगळं खूपच भारी होतं.
बोंबील काय होते भाई, कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघा, कुठेच नाही भाई, खतरनाक विषय.
हे पाच पापलेट मी फ्राय करणार आहे छानपैकी सगळीकडे.
म्हणजे हा एकीकडचाच नाही, सगळीकडे जेवढे पण जिथे पण मासेमारी होते ना तिथे हाच विषय, ताजे ताजे मासे, संपला विषय.
हा ताजे ताजे मासे. तर इकडे मी सगळे पाच पापलेट काढून घेते, मस्त चिरा पाडून घेते. आणि आज काय स्टफ पापलेट वगैरे नाही करणार आहे, नॉर्मल आपलं असतं ते पण खूप भारी लागतं ते. आणि मला वाटतं मी भरपूर वेळा पापलेटची रेसिपी दाखवले ना, पण तरी पण पापलेट थाळी, येस मी ते सांगायचं राहून गेलं.
हा आज पापलेट थाळी आपण करतोय.
आज स्पेशली आपण पापलेट थाळी करणार आहोत, कारण आजपर्यंत आपण फक्त फ्राय, स्टफ फ्राय वगैरे असं केलेलं आहे, पण पापलेट थाळी वगैरे आजपर्यंत आपण नव्हती केली.
त्याच्यानंतर प्रॉन्स ग्रीन मसाला जो आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता तसंच करणार आहे, कारण दीदी आणि जीजूंना टेस्ट करायचं त्यासाठी.
आणि तुम्ही जर नसेल बघितलं तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देईनच.
येस, तर भाऊला खूप आवडला होता. तर भाऊचं स्पेशल आहे की ताई तू हे कर म्हणजे खूप छान वाटेल सगळ्यांनाच खायला, तर ते करणार आहे.
हा हा हो,
आणि त्याच्यानंतर हे इकडे
स्पेशल म्हणजे तू जी गोष्ट बनवतेस आणि ती आवडली ना का मग ती स्पेशलच होऊन जाते.
आणि इकडे पापलेट एक मस्तपैकी कट करून घेतलं, याचा रस्सा करायचा आहे आपल्याला छान, जो मी माझ्या पद्धतीने करते तसंच.
हम्म. ते.
आणि माझं असं आहे की मी ऑलमोस्ट म्हणजे कोळंबी असेल, सुरमई असेल, पापलेट असेल, त्याला एकच माझा स्पेशल असं वाटण असतं ते, तर तेच वाटण मी यासाठी यूज करणार आहे.
हम्म.
आणि इकडे ही कोळंबी आहे त्याची फ्राय करायचं आहे, म्हणजे बघूया त्यातली किती घ्यायची किती नाही, फक्त फ्राय नॉर्मल फ्राय करायला.
आणि इकडे पण आहे.
आणि ही आहे त्याचा ग्रीन मसाला करायचा आहे. तर असा आजचा आपला मेन्यू असणार आहे.
आणि बघा दीदीने इकडे नवीन चिमणी लावली घरात. सो ही आहे ना विदाऊट टच वाली आहे, त्याला काय बोलतात माहित नाही बट हा सेन्सर वाली आहे ही.
विदाऊट टचवाली आहे, सेन्सर,
हे बघा ऑन झाली, ठीक आहे, फक्त हात फिरवला इथे ऑन आणि इथे हाताचं चिन्ह ऑफ.
फक्त हात फिरवला की
हा ही ऑफ खतरनाक
झाली.
झाली ना पिल्लू.
झाली.
आमचा गोंडू बाळ.
आता आईस आणि नदी आहे.
काय काय
आईस आणि नदी आहे. आई आणि याला आईस आहे आणि नदी पण आहे.
काय पिल्लू? आईज कुठे आहे यार?
अच्छा, आईज आणि नोझी पण आहे.
इकडे
आईज आणि नोझी कोणते आहे?
ए ब्लॅक
ए ब्लॅक नोझी आहे.
<laughs> अयान
कोण बोललं तुला?
आई.
आई बोलली.
चालेल.
आयांनी विचारलं असेल ना सारखं हे काय आहे काय आहे म्हणून सांगितलं असेल.
हम्म.
आता आपण एक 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 करू, सगळ्यांना करून घेऊया पटापट पटापट. आधी काय करूया आपण, पापलेटला लावून ठेवूया आपण, मॅरिनेट करून ठेवूया पापलेटला, ठीक आहे. कोकम आगळची अख्खी बॉटल दिदी दीदीने माझ्याकडे सोपवले, घे.
आज कोकम आगळच यूज होणार आहे.
<laughs> आणि हा मी ऍक्च्युली पहिल्यांदा यूज करते कोकम आगळ. आपण आपण कधीच नाही, आपण नेहमी कोकमच यूज करतो.
हा हम्म. कोकण आणि आमसूल आपण गावावरून आणलं की, पण मी तर बोलतो कोकमपेक्षा आमसूल एक नंबर लागतं बाई, कैरीचं खतरनाक लागतं, खतरनाक.
आमसूल आमसूल हा कोकम आगळ संपूर्ण बॉटल थोडं थोडंच यूज करूया, कारण कारण मला याचा अंदाज नाही माहिती आहे.
ते हा ते टेस्ट अंदाज नाही येतेच उगाच लपडी.
पहिले कोकम घेतलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर मीठ ऍड करूया ह्याच्यामध्ये,
हे काय आता आपण करणार आहे, फक्त मॅरिनेट करणार आहे.
फक्त मॅरिनेट करणार आहे. लिंबू पिळूया, लिंबू आपण पापलेटवरच फिरूया.
लिंबू आणि कोकम पण जरा हेवी नाही होणार ना?
नाही नाही थोडंसंच लिंबू, सगळ्यांची टेस्ट. पापलेट बघ ना भाजतंय,
हा हाय, मी खुश आहे आज, काय पण बोलूया.
मनसोक्त मच्छीचा आस्वाद,
मनसोक्तच पण फ्रेश पण आहे ना, कोलबीसाठी जास्त मी खुश आहे.
फ्रेश पण आहे. आणि आणि तिथून आणले ना त्याच्यामुळे तो हे वेगळं आहे, ती वाईब वेगळी आहे.
हा ती वाईब वेगळी आहे बाई.
मीठ आणि कोकम चुरून घेते, म्हणजे ही आपली नॉर्मल पद्धत आहे, तीच मी दाखवते तुम्हाला. तरी पण चांगले आहेत, मोठे आहेत पापलेट.
हम्म, मोठे आहेत नाही.
चुरून झालेलं मीठ आणि कोकम.
तसं काय ताई तुम्हाला माहितीच आहे, आपला काय बोलतात सस्ता मास्टर शेफ आहे.
ए I am not सस्ता, घरगुती आहे बट महाग आहे.
बट येस, अरे इज्जत तो दे. हा <laughs> खुद की तारीफ तो देख लो दोस्तों, बट है जो है वो है, विषय गंभीर आहे.
<laughs> विषय गंभीर आहे.
ताईचा नाद नाही करायचा, आपण अवॉर्ड देणार आहे ताईला, ठीक आहे.
<laughs>
ताईचा नाद नाही करायचा, असं अवॉर्ड वर लिहायचं. सो ते सो तो मी ट्रॉफी लिहून घे करून बनवून घेईन मी, आणि ताईला एक दिवस तरी नक्की येईल आपल्या चॅनल वरती.
धन्यवाद,
सो तो कधी दिवस येतो जेव्हा मी ताईचा नाद नाही करायचा, अवॉर्ड देईन मी ताईला.
<laughs> thank you.
हा तर तेच आहे. तर असं आहे सगळा आजचा राडा होणार आहे कार्यक्रम.
कार्यक्रम चले
जीजू अजून यायचे बाकी आहेत. जीजूंना अशी थाळी द्यायची आहे.
थाळी द्यायची जिजूंना. आपण आहे ना चमचा चमच्याच्या अंदाजानेच कोकमाचा आगळ यूज करूया.
हा, त्याला त्याच्यात ऑलरेडी कोकम यूज केलं, मग आगळ कशाला करायला पाहिजे?
थोडस.
तसं नाही, लोक जेव्हा आगळ यूज करतात ना तेव्हा कोकम नाही यूज करत.
माझी इच्छा आहे ना, हे बघ एवढूसं घेतलंय मी. आता मी टेस्ट करते ना, मग मला कळेल.
टेस्ट कर आधी तू. कोकम पण त्याचंच बनवतात.
अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे।
हा मग <laughs> लफडी नको व्हायला
आई शपथ, कसलं आहे रे,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
म्हणून म्हटलं.
जबर आहे बघ तू बघ.
अब देख तू, अब सीधा बेटा कमिश्नर को कॉल लगाता हूँ मैं।
हे जर जास्त टाकलं असतं तर लफडी आईच्या गावात रे.
हे बोलते मी परत.
हिची कटकट रे.
मला नव्हतं माहिती कोकम आगळ एवढं हे आहे ते.
तू जी कौन सी दुनिया में रही है मेरे को वो नहीं मालूम.
अरे बाई, पहिल्यांदा आपण यूज करतोय.
कोकमाचा आगळ आहे ते, कोकमाचा आगळ मला बोलायचं आहे.
बाई काय हा प्रकार.
आज चांगलंच काम केलं असतं, सगळ्यांना लागोपाठ ऍसिडिटी लागल्या असत्या.
नाही, म्हणूनच मी पहिले चमच्यातून बघत होती ना.
हा मग तेच.
जा हे हे साईड में रहने दो.
हा उसका विषय काय होतं माहितीये का, ज्या वेळेला आपण कोकम नाही यूज करत ना किंवा नसतं, कोकमच्या जागी ते यूज करतात.
मग हे कोकम नाही घ्यायला पाहिजे होतं आपण. हम्म ओके, तर आपल्याला आज हे शिकायला मिळालंय म्हणजे मला की जेव्हा कोकम असेल तेव्हा कोकमाचा आगळ नाही, कोकमाचा आगळ असेल तेव्हा बाकी काहीच नाही, कारण खूप आंबट असतं.
हा ते नशीब आधी चेक करून बघितलं
आपण आहे ना ह्याच्यामध्ये नाही, एक एक थेंब असं आपण आहे ना ह्याच्यामध्ये यूज करूया कोकम आगळ.
तरी टाकलंस की काय? हा बस ठीक. हा ह्याच्यात यूज करूया.
ह्याच्यामध्ये प्रॉन्स आहे ना अजून बाकी.
हा ह्याच्यामध्ये करूया.
हा मस्त आहे, अजून हे बाकी आहे ना ह्याच्यामध्ये.
हा हा चला.
थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घेते मी इकडे. कधी मी टाकत नाही असं, पण आज जरा चव आली तर घेते.
हम्म आयान कोणत्या लेवलचा अभ्यास करतोयस बाळा तू? नुसती आरडाओरड. आज ताई वातावरण टाईट विषय करते. आग लाग लावणार आज तू.
हो,
आग लगा देंगे, आग लगा देंगे. काय ग किती
कारण कसं अरे ओलं व्हायला पाहिजे, ते जास्त आहेत ना पापलेट.
जे करशील त्याच्यावर विश्वास आहे माझा, असं नाही.
माझा आहे माझ्यावर विश्वास म्हणून मी करते.
पण आज कोकम बट आज कोकमाच्या आगळाने कार्यक्रम प्रॉपर केला असता.
केवढं आंबट होतं ते, बापरे.
हा मग भाई भाईसाहेब अयानचा अभ्यास चालू आहे. कर अयान, ए रीड पण कर, रीड पण कर. तू काय लिहितोय? हे काय? हा इरेज कर, इरेज कर. हा तेच आहे, तेच आहे. हे बघ तुझ्या हातात आहे. इरेज कर. डस्टर आहे, डस्टर. इरेज कर. हे घे, कर इरेज. हा व्हेरी गुड. आता आपल्याला काय काढायचं आहे? वाय. ठीक आहे, खाली अजून खेच खाली लाईन. हा व्हेरी गुड. आता पुढे ली काय आहे? भाऊ कॅपिटल मध्ये काढतात सगळं. कर कर कर.
वरती लागलं.
वरती लागलं. तो आयान आता थोडा थोडा आहे ना शाळेत जातो, त्याच्यामुळे ते करतो तो. आता तो के जी मध्ये वगैरे काहीतरी आहे, माहित नाही. के जी मध्ये आहे ना? हा के जी मध्ये आहे. हे बघा नाव काढलं त्याने प्रॉपर.
ये
काय लिहिला तू? अयान. अयान लिहिलेलं आहे. पहिला मराठीमध्ये मी लिहिलेलं आहे, दुसरं पण मी लिहिलंय.
इकडे नाहीये, जवळ नाहीये, जवळ नाहीये.
हा जवळ काढ मग. काय करतोस काय? जवळ काढ. व्हेरी गुड, मस्त.
हे घे लावून ठेव. एकच चम्मच घेतलाय फक्त, ते पण अर्धा कमी केला मी. आता ही कोळंबी फ्राय करायची ना आपल्याला.
तर त्याच्यासाठी.
हा, कारण कोळंबीमध्ये आपण हे नाही यूज केलंय कोकम, त्याच्यामुळे आगळ जिंदाबाद बोलते.
हो.
आणि ते मॅरिनेट करून झालेलं आहे सगळं.
पापलेट मॅरिनेट करून झालेले आहे. त्याच्यानंतर
दीदी बोल आमच्या ब्लॉग मध्ये काहीतरी.
करा करा, काय करताय ते करा, तुमचाच किचन आहे सगळा.
हा, आज दीदीने किचन आपल्याला सोपवलेलं आहे भाई
फक्त
स्वाधीन केले.
एकदम.
एक करा, सगळं झालं की साफसफाई पण करा.
हा, हे हिला सांग.
नाही नाही,
करू करू हे सगळं नीट अँड क्लीन करून देऊ, don't worry.
हा,
पापलेट फ्रेश आहे ना एकदम.
एकदम वातावरण टाईट विषय.
हो, इकडे पण लावून ठेवलंय मी फक्त कोकमाचा आगळ आणि मीठ लावून ठेवलं, म्हणजे त्याचा स्मेल कचटपणा जातो ना.
हे मी आताच आणलं अगं मग दो, दोन दिवसापूर्वी.
अच्छा,
खूप कडक आहे, एकदम भारी आहे.
खतरनाक.
हे प्रॉपर कोकणातलं आहे म्हणजे.
हम्म आणि घरगुती लिहिलंय त्याच्यावर. अँड फिश कशी झाली पिल्लू?
छान
केवढी छान छान झाली.
इकडे इकडे बघ कशी झाली, मस्त झाली, टेस्टी.
छान झाली. येस.
कढीपत्ता तो देखो एकदम घरगुती माल बोलते. आता आपण इथे करतोय पापलेटचा रसा. पुढं करशील कॉमेडी.
अरे आता हे उडेल बघ, आता हे
अरे भाई, अरे हा वे खतरनाक उडलाय. हा मसाला कसा तयार केला?
सांगते मी, सांगते.
काहीच आवाज येत असेल ना बॅकग्राऊंडचा तर याचा येतो.
तर सगळे बाकीचे बेसिक मसाले टाकते, थोडेसेच टाकते कारण ऑलरेडी मी मीठ मसाला हळद सगळं लावलेलं ना ह्या पापलेटला, तर त्याच्यामुळे. तर हा ग्रीन मसाला कसा केला मी, कोथिंबीर घेतली, ओला नारळ घेतला, त्याच्यानंतर लसूण घेतली, अद्रक घेतलं, ओल्या मिरच्या घेतल्या, कांदा, टोमॅटो, धणे पावडर घेतली, जिरं घेतलं आणि बस तेवढ्या सगळ्या गोष्टी घेतल्या आणि त्याचा मस्तपैकी असा मसाला तयार केला. आणि हा मसाला तयार करताना टोमॅटोचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं, म्हणजे गोडसर आणि आंबटपणा कमी येतो, आणि खोबरं वगैरे असं जरा जास्त घ्यायचं आणि ते इक्वल घ्यायचं, म्हणजे तेव्हा हा ग्रीन कलर आलेला. आणि कोथिंबीर अशी थोडी भरपूर घ्यायची, त्याच्यामुळे हा ग्रीन कलर आलेला. दोन तीन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून घेऊया. आणि थोडंसं चिकटलं तरी काही हरकत नाहीये, कारण आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ऍड करायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित इक्वल करायचं. पाणी आपल्याला अजून लागलं तर पाणी ऍड करायचं त्याच्यामध्ये. आणि नंतर मग फिशचे फिशेस फिशचे पीसेस याच्यामध्ये ऍड करायचे. उकळी आले आणि त्याच्यानंतर मी पापलेटचे पीसेस ऍड करते. पीस ऍड करून झालेले आहेत.
दोन ऑलरेडी ऍड करून झाले.
होय बघा, पीस ऍड करून झालेले आहेत. आता छान आपण ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया.
भाई एकदम युनिक बनवलाय तू आज. खरं ना, आज जीजू तुला टीप देणार शंभर टक्के. <laughs> दीदी जीजू आज दोन हजार देतायत ताईला. खतरनाक नाद करा पण आमचा कुठं.
टीप देऊ नको, जीजू आणि दीदी खुश झाले बघ.
हा यार काय करतोस
मी काय नाही करत.
तू? काय नाही करत तू? जेवला?
येस.
आता काय करणार तू?
आता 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 एक येणार.
हे खेळणार? बरं मार बघू, मार तिथे गोल मार, सॉरी तिथे एम मार. अरे वा रे खतरनाक भाऊ, आज चॅप्टर स्वतःच लावतोस तिथे. एवढ्या जवळ कोणी मारला होता का? बघ इथे इथून मारायचं असतं एवढ्या लांब, तिथे कोण जात एवढ्या? बघ असं मार.
बैगन.
इकडे इकडे चल इकडे ट्राय.
फायनली झालेला आहे इकडे पापलेट फ्राय, कोळंबी फ्राय आणि हे मगाशी दाखवलं तसंच अ, पापलेटचा रसा आणि this is grill prawns.
Prawns green masala हे दाखवलं काय?
Yes, शंभर टक्के. अरे भैया मार डालोगे क्या?
आणि इकडे कांदा टोमॅटो.
कडक भाई, तू प्रॉपर एकदम म्हणजे काय बुफेट लावलाय, बुफेच लावलाय.
फायनली आपलं जेवण सगळं तयार झालंय आणि दीदी मस्त सर्व करते सगळ्यांना.
हे बघ बाबा, बाबा,
काय काय आहे प्लेटमध्ये?
अयान बुफे लागलाय बुफे.
भाकरी आहे तांदळाची, पापलेट आहे, प्रॉन्स ग्रीन मसाला, कांदा टोमॅटो आणि
बाबा,
वा यम्मी.
पापलेटचा रस्सा.
बाबा, न्यू
ही ज्वारीची भाकरी आहे. तुला आणि मला ज्वारीची आपण सांगा
ओके, अच्छा हा ही ज्वारीची आहे
न्यू गॅस
तर केले आणि
न्यू गॅस कुठे आहे?
आणि ही तांदळाची आहे.
ही राईसची बनवली दुसरी.
आता एवढं जेवण केलं पण मी
गॅस
न्यू वन न्यू आहे ती न्यू आहे न्यू
अजून टेस्ट केलं नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मी जर टेस्ट केलं तर मग ती जी आपली रिॲक्शन्स असतात त्या येत नाहीत ना, मग त्याच्यामुळे मग अब भी खाएंगे ताजा ताजा मावरा कब का लाळीच गिल रे गिळ रेले सुबह से सु, सुबह से बस देखे ही जा रहे, मुंह में जाने का पता है नहीं. अभी टूट पड़ेंगे इसकी माँ की अखिया. ए बैठ रे बच्चे, नीचे बैठ. तू खाएगा क्या?
हे काय?
नाही
तेरा हो गया.
हा
green
Prawns green masala.
खतरनाक. जो आज तो मतलब दावते इश्क है इश्क है.
अमितची वाटी
नंबर अगदी बस.
टिप काय ए बाय, टिप काय काय पण भाऊ बोलतोय टिप.
टीप ताईला जिजूंकड जिजूंकडून. मस्करी करतोय. ए भाई, माझे रिॲक्शन्स तर येतच असतात, जिजूंच्या पहिल्या रिॲक्शन्स आहेत.
हे ठेवून दे ना.
ऑब्विसली
बस ना खाली व्यवस्थित.
भाकऱ्या पाहिजेत तर अर्ध्या अर्ध्या मी ठेवते.
आयला वरती बसवायचं.
मग
खाली बस.
अरे खतरनाक विषय.
खाली बस.
नाही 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 नको जीजू, राहू दे.
मगाशीच बोलले मला.
चला गाईज, पहिले सुरुवात आपण या ग्रेव्ही पासून करूया. भाई ताई तू आहे ना यार, ठार करतेस.
कुकर आणू का राईस फक्त
अरे भैया
एक नंबर.
खतरनाक, नादच नाही. सोडा राया. आणि हा ग्रीन प्रॉन्स केलेला आहे.
तो येतो मला.
ते पण दिलं.
तोडलंच भाऊ, म्हणजे ऐकत नाही तू आता.
आणि आम्ही इकडे सगळे मस्त खाली बसलेलो जेवायला.
काय करतो?
मस्त ना?
जबरदस्त नाद खुळा.
Thank you. आता जीजू पण ट्राय करतायत, बघूया कसं झालं.
पाय सॉरी.
एक नंबर.
कडक.
Thank you
super.
हम्म
तोंडात टाकले की लगेच असं हो मस्त आहे,
पापलेट खतरनाक,
हा
छान झालंय,
thank you
आणि खाल्ला.
delicious.
you.
जबरदस्त. असा आजचा आपला बेत झालेला आहे. म्हणजे ससून डॉक पासून ते रात्रीचे नऊ वाजून गेलेत, तर आतापर्यंतचा कार्यक्रम आपण फिक्स केलेला आहे.
ठीक आहे, पायावर
तर जेवणापर्यंत आलेलो आहोत आपण, जेवायला या आणि तुम्ही पण करून बघा, सेम ताईने दाखवले तुम्हाला.
काढून ठेवू.
ओके गाईज, कालचाच व्हिडिओ मी कंटिन्यू करतो. ॲक्च्युली काल ना सगळे पापलेट थाळी खाऊन नुसतेच दमले होते आणि भाई ताई तर नेहमी जेवणाच्या बाबतीत तबाहीच करते, उसका तो क्या ही कहना है, मतलब दिल जीत लेती है हमेशा. तर एकूणच कालचा व्हिडिओ असा होता आणि जो काय गैरसमज झालाय मागच्या व्हिडिओचा तो चुकून झालेला आहे, चुकून चूक झालेली आहे, तर त्यासाठी दोस्तो समज केलो. तर होप सो तुम्हाला हा एकूणच व्हिडिओ आवडला असेल. आपण आयानकडे आलो होतो, आयान पण आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर असा होता एकूणच व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.